आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी पदयात्रा. शेतीमालाला किमान हमीभाव मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे ठराव दिल्लीतल्या शेतकरी परिषदेत करण्यात आले आहेत. या मागण्यांचे निवेदन राष्ट्रपतींना देण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीने देशभर जिल्हाधिकारी कार्यालयावर पदयात्रा काढून निवेदन देण्यात येत आहे. सांगलीमध्येही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पदयात्रा काढण्यात आली. शहरातील विश्रामबाग चौक येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या पदयात्रेमध्ये शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रघुनाथदादा पाटील बोलताना म्हणाले, देशामधील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किमान हमीभाव जाहीर करण्यात यावा, त्याबरोबर दोन साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द करण्यात यावी, यासह विविध मागण्यांचे निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले आहे.